You know स्टोरी वो जो आवाज़ आई तो मैं कि ठीक है चलो अभी बाद में मुझे ढूंढना पड़ेगा। मैं रुकी थी रुकी तो ना ऐसा वो की आवाज़ आती है तो वो गाना शुरू हो गया, बट उनकी कराटे की थी, कराटे ऐसा हो ऐसा था ना, तो मेरे साथ कराटे
गणपती फेस्टिवलसाठी मी काढलेली ही मेहंदी. मला लहानपणापासून मेहंदी खूप आवडते का काढायला, म्हणून आपली साधीशीच काही होईना मेहंदी काढली आहे.
कराटे के बंदे आपके कराटे की एंडिंग भी है पता है आपको।
आज हरताळिका आहे, उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, म्हणून मला लहानपणापासून मेहंदीची खूप आवड आहे. म्हणून मग आता गणपती बाप्पाचं स्वागत करायला मज्जा वाटते आणि मला हौस पण आहे, म्हणून सणाच्या निमित्ताने मी मेहंदी काढली आहे. छोटीशी का होईना, साधीशीच काढली आहे, कारण एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. गणपतीची तर काही ना काहीतरी कामं चालू आहेत घरात. खव्याचे मोदक बनवले मी आज. उद्याची परत तयारी करायची आहे. उद्या आम्हाला पुण्याला जायचं आहे. यावर्षी गणपती पुण्याला आहे, कोकणात नाही आहे आमचा गणपती. सासूबाई माझ्यामध्ये सिरियस झाल्या होत्या ना, त्या अजून पुण्यालाच आहेत, त्यामुळे गणपती यावर्षी पुण्याला आणणार आहेत. मग आता आम्ही उद्या पुण्याला जाणार आहोत. चला, त्यासाठी मी ही काढली आहे मेहंदी, छोटीशीच का होईना, साधीशी, कारण वेळ नाही आहे माझ्याकडे एवढा छान मेहंदी काढायला. नाही ते येते मला छान अजून मेहंदी काढता, पण त्याच्यासाठी वेळ हवा. आता हा मागे पुढे काढली आहे मेहंदी, पण आता परत मला पायावर पण काढायची आहे. हातावर मागे पुढे एका हाताला काढली आहे, परत पायावर पण काढायची. मग ते एवढं एकाच छान एकदम मेहंदी काढायची झाली असती तर मग ह्या एका हातालाच काढली गेली असती, मागे काढली गेली नसती. ती काय नंतर निवांत काढीन परत कधीतरी, त्या नक्की व्हिडिओ बनवीन. आता हे मोदक तयार करून ठेवलेले आहेत डब्यात न्यायला, हे घरच्या आमच्या अंबरनाथच्या घरच्या देवांसाठी, हे बाकीचे पुण्याला नेणार घरच्या गणपतीला नैवेद्य म्हणून. आणि हे आम घ-, आमच्या अंबरनाथल्या घरातले जे देव आहेत त्याच्यासाठी हे ग-, मोदक काढून ठेवलेत. उद्या दे-, घरातल्या देवांची पूजा केल्यावर ह्याचा नैवेद्य दाखवणार. बाकी हे सगळे घरचा जो गणपती आहे गणेश चतुर्थीला उद्या आणणार पुण्याला, जो आमचा दरवर्षी कोकणात असतो, पण आता कोकणात जाणं शक्य नाहीये, सासूबाईंची तब्येत अजून चांगली नाहीये, त्यामुळे अंबरनाथला किंवा पुण्याला गणपती आणायचा ठरलंय. तर नंतर असं ठरलं की पुण्यालाच गणपती आणायचा. त्यामुळे हे आता हे बघ, हे जे दोन डबे आहेत हे पुण्याला गणपतीसाठी बाप्पाला नैवेद्य म्हणून नेणार. आरतीसाठी काहीतरी प्रसाद लागतोच ना आरतीनंतर. चला, शुभरात्री.
बंद करो, तुम करो.
बंद कर.
मैं रुक गया ऐसे. तो ये भी है ना बात, तो कुछ बोल नहीं पाऊंगी.
काय हौस बघा मला, स्वतःची स्वतः पायावर मेहंदी काढली, स्वतःची स्वतः काढली म्हणून अशी काढली. आता उद्या सकाळी नेलपेंट लावायचं हाताला पायाला.